Hello, welcome to my channel. आज आपण बनवणार आहोत वडापाव. त्यासाठी आपण बटाट्याची भाजी ही तयार करणार आहोत. त्यासाठी आपण चार बटाटे हे उकडून कट करून घेतलेले आहेत आणि एक कांदा हा कट करून घेतलेला आहे. चार ते पाच मिरच्या हा पण कट करून घेतलेल्या आहे आणि अद्रक लसूण पेस्ट ही घेतलेली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन देऊयात. बटाट्याची भाजी तयार करण्यासाठी आपण इथे दोन पळ्या तेल घेतलेला आहे. आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूयात. चिमूटभर मोहरी, अर्धा चमचा जिरे, अद्रक लसूण पेस्ट, हिरव्या मिरच्या, कट केलेला कांदा. आपण हे लालसर होईपर्यंत आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. कांदे लालसर झालेले आहेत. आता आपण यामध्ये थोडी चिमूटभर हळद टाकूयात आणि व्यवस्थित परतून घेऊयात. आता आपण यामध्ये कट केलेले बटाटे देखील ॲड करूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ही भाजी तुम्ही लहान मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकतात. खूप छान स्वादिष्ट लागते ही भाजी. आता आपण यामध्ये मीठ पण ॲड करूयात चवीनुसार. बटाटा शिजवताना देखील आपण मीठ घातलेलं होतं, त्यासाठी आपण त्या अंदाजाने कमीच घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून द्यायचे आहे आणि दहा मिनिट ही शिजू द्यायची आहे. बटाटे वडे तळण्यासाठी आपण इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. दोन वाटी बेसन पीठ हे आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडी हळद मिक्स करूया, अर्धा चमचा मिरची पावडर आणि चिमूटभर जिरे आणि चवीनुसार मीठ हे ॲड करूया आपण आणि व्यवस्थित भिजून घेऊया.
Papa.
हळूहळू व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, हळूहळू पाणी टाकून, जेणेकरून गुठळी पडायला नको. बटाटे वडा तळण्यासाठी बॅटर हे तयार झालेलं आहे. बघा तुम्ही बघू बघू शकतात, अशी कन्सिस्टन्सी हवी आपल्याला, जेणेकरून बटाटे वडा खूप छान तळला जाईल. बटाटे वड्यासाठी भाजी ही तयार झालेली आहे. बघा तुम्ही बघू शकता, खूप छान प्रकारे तयार झाली आहे. आता आपण या भाजीला व्यवस्थित अशी मॅश करून घेऊयात आणि याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. हे बघा तुम्ही बघू शकतात, बटाट्याच्या भाजीचे गोळे हे आपण इथे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण इकडे तेल हे गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण बटाटे वडे हे फ्राय करूयात. तेल आपलं या ठिकाणी गरम झालेलं आहे. आता आपण बटाटे वडे हे तळून घेऊयात. बटाट्याचा गोळा असा व्यवस्थित बॅटरमध्ये डीप करायचा आणि हलका उचलून तेलामध्ये फ्राय करायला सोडायचा. व्यवस्थित पालथे देखील करून घ्यायचे आहेत हळूहळू, जेणेकरून अंगावर तेल हे उडायला नको. बघा वडे खूप छान फ्राय झालेले आहे. आता आपण यांना काढून घेऊ. गरमागरम वडापाव या ठिकाणी तयार झालेला आहे. बघा पाव, तळलेली मिरची, वडे, वाव, हे बघून तर मला खाण्याचंच मन करतंय. बघा पटकन आता मी पण खायला बसेन. तुम्हीही या. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.